बंडगर, Solapur. मी गेले अठरा ते एकोणीस वर्ष झाले इंदिरा ज्ञानवर्धिनी संचलित इंदिरा प्राथमिक शाळा व श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला या शाळेमध्ये मागासवर्गीय मुलींना सावित्रीबाई फुले शिष्यवृत्तीचं वाटपच झाले नव्हते. याबाबत मी समाज कल्याण व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रारी अर्ज केले होते. त्या अनुषंगाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दोन हजार नऊमध्ये त्या शाळेची चौकशी करून तीन चार पानाचं चौकशी अहवाल विभागीय आयुक्त पुणे विभाग पुणे व भटक्या जाती जमातीचे अध्यक्ष यांच्याकडे तो स- अहवाल सादर केले होते. तर त्या अहवालाच्या अनुषंगाने विभागीय आयुक्त आणि संचालक भटक्या विमुक्त जाती यांनी दोन्ही शाळा प्रशासकीय कारवाईस पात्र असल्याबाबत अहवाल शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर केले होते. सदर अहवालानुसार शिक्षण उपसंचालक यांनी मुख्याध्यापक जबाबदार आहे तरी मुख्याध्यापकावर महाराष्ट्र शर्ती नियमावली एक महाराष्ट्र शर्ती नियमावली एकोणीसशे बत्तीस ते चौ पस्तीस प्रमाणे मुख्याध्यापकावर कारवाई करण्याचे आदेश झाले होते. शिक्षण संचालक माध्यमिक व शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांनी अनेक वेळा शिक्षण अधिकारी माध्यमिक यांना कारवाईचे आदेश दिले होते, परंतु त्याच्यावर गेले अनेक वर्षे झाले कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही किंवा गुन्हे दाखल होत नाहीत. त्या अनुषंगाने मी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला होता, परंतु उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मला लेखी आश्वासन दिले की आपण उपोषणास बसू नका, आम्ही सदर मुख्याध्यापकावर शाळेवर पंधरा दिवसात प्रशासकीय कारवाई करतो असे मला आश्वासन दिले, परंतु तरीही कारवाई करत नव्हते. म्हणून मी दोन हजार बाराला पूनम गेटजवळ आमरण उपोषणाची सर्वांना आगाऊ नोटीस देऊन उपोषणास बसलो. उपोषणास बसले असता मला कुठल्याही प्रकारची कारवाईचं त्यांनी आश्वासन दिले नाही किंवा कारवाई केली नाही. शेवटी सात दिवस माझे उपोषण झाले व मला पोलीस बळाचा वापर करून जबरदस्तीने मला पोलीस व्हॅनमध्ये घालून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तिथंसुद्धा माझं उपोषण सोडणार नाही असा आग्रह होतं, परंतु त्यांनी मला जबरदस्तीने उपोषण सोडायला लावले आणि कारवाई करतो म्हणले, परंतु अद्यापपर्यंत कारवाई नाही.
तरी शिवोनच्या दोन हजार नऊ आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद Solapur यांच्या दोन हजार नऊच्या चौकशी अहवालानुसार संबंधित शाळेवर कारवाई होणे गरजेचे आहे. त्यात श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला ही शाळा बारा वर्ष मागासवर्गीय मुलींचं प्रस्तावच सादर न केल्यामुळे त्यामुळे शिक्षणापासून आणि शासनाच्या योजनेपासून वंचित राहिले. तरी सदर सर्वांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावे आणि ज्या मुली पात्र आहेत त्यांना शिष्यवृत्तीची रक्कम अदा करावे अशी माझी अनेक वेळा विनंती केली, तरी त्यांच्यावर अद्यापपर्यंत कारवाई नाही आहे. तरी आपणास विनंती आहे की ह्या शिष्यवृत्ती संदर्भात शिवनी पुन्हा चौकशी लावून सत्य उजेडात आणून त्यांच्यावर कारवाई करावी ही माझी विनंती आहे.